आज कोजागिरी पौर्णिमा. तुमच्या आयुष्यात ही संधी पुन्हा मिळणार नाही. फक्त एका विड्याच्या पानाचा हा उपाय करा आणि पुढील 7 पिढ्यांसाठी अखंड लक्ष्मीची प्राप्ती करून घ्या. दारिद्र्य आणि गरिबी तुमच्या घराला लागून राहिली आहे का? तर आजच्या रात्रीचा हा महायोग वापरा. फक्त एक विड्याचे पान अर्पण करा आणि 7 पिढ्यांचे दारिद्र्य कायमचे संपवा. ही फक्त पौर्णिमा नाही, आजची रात्र माता लक्ष्मीच्या आगमनाची रात्र आहे. फक्त एक विड्याचे पान अर्पण करून तुमच्या देवघरात अखंड ऐश्वर्य नांदवा. नमस्कार मित्रांनो, आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, या वर्षी आपल्याला एक असा अलौकिक योग जुळून येत आहे जो आपल्या 7 पिढ्यांचे दारिद्र्य संपवण्याची ताकद ठेवतो. तो म्हणजे आज आहे कोजागिरी पौर्णिमा. हा दिवस म्हणजे साक्षात माता लक्ष्मी, चंद्र आणि महादेव यांचा त्रिवेणी संगम आहे. तुमच्या घरात सुखशांती आणि ऐश्वर्याची कमतरता जाणवत आहे. तुम्हाला वाटतंय की तुमच्या पुढील 7 पिढ्या सुखी, समाधानी आणि कोणत्याही आर्थिक अडचणीशिवाय जगाव्या. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अचूक, अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. तो म्हणजे फक्त एका विड्याच्या पानाचा उपाय. हा उपाय केल्यास तुमच्या घरात अखंड लक्ष्मीचा वास करेल आणि दारिद्र्य तुमच्या घराच्या वाटेलाही कधी येणार नाही. सोमवारी पौर्णिमा आल्याने या उपायाची शक्ती हजारो पटीने कशी वाढते ते आधी समजून घ्या. सोमवार हा चंद्रमा, सोम आणि महादेवाला समर्पित आहे. चंद्र हा मनाचे कारक आहे आणि महादेव हे भोलेनाथ आहेत. या दिवशी पूजा केल्याने मनःशांती मिळते, घरातून कलह दूर होतात आणि महादेव सर्व नकारात्मक शक्ती नष्ट करतात. कोजागिरी पौर्णिमा ही माता लक्ष्मीच्या कृपेसाठी ओळखली जाते. जेव्हा महादेव मार्गातील अडथळे, दोष आणि गरिबीचे मूळ संपवतात, तेव्हा लक्ष्मी मातेचा आशीर्वाद स्थिर आणि चिरकाल टिकतो. त्यामुळे हा योग धनसमृद्धी, शांती आणि 7 पिढ्यांसाठी ऐश्वर्य मिळवण्यासाठी सर्वोत्तम आहे. आता लक्ष देऊन ऐका. या दिवशी तुम्हाला फक्त एक विड्याचे पान, नागवेलीचे पान वापरायचे आहे. विड्याचे पान हे समृद्धीचे प्रतीक आहे आणि कोणत्याही पूजेत किंवा शुभ कार्यात ते आवश्यक मानले जाते. हा आहे 7 पिढ्यांसाठी धन देणारा अचूक उपाय. वेळ सोमवारी कोजागिरी पौर्णिमेच्या संध्याकाळी किंवा मध्यरात्री लक्ष्मी पूजनाच्या वेळी.
साहित्य: एक अखंड विड्याचे पान आणि कमळगट्टा, कमळाचे बी किंवा 7 लवंगा. तळ हातावर पान ठेवा. एक स्वच्छ विड्याचे पान घ्या. ती एक महत्त्वाची वस्तू. या पानावर एक कमळगट्टा, कमळाचे बी किंवा 7 लवंगा ठेवा. कमळगट्टा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असून घरात अखंड लक्ष्मीचा वास कायम ठेवतो. अर्पण करा. हे पान तुमच्या देवघरात किंवा जिथे तुम्ही लक्ष्मी मातेची पूजा करत असाल तिथे अर्पण करा. हे अर्पण करताना मनात 7 पिढ्यांसाठी सुखसमृद्धी आणि दारिद्र्यमुक्तीचा संकल्प करा. अखंड लक्ष्मीसाठी मंत्र. हे पान अर्पण करताना श्री श्रीये नमः किंवा नमः शिवाय यापैकी कोणत्याही एका मंत्राचा 108 वेळा जप करा. मित्रांनो, उपाय इथेच थांबत नाही. अखंड लक्ष्मीचा वास आणि गरिबीचा समूळ नाश करण्यासाठी ही पुढील स्टेप करा. उपाय: पूजेनंतर हे विड्याचे पान आणि त्यावर ठेवलेला कमळगट्टा लवंग दुसऱ्या दिवशी सकाळी एका स्वच्छ लाल कापडात बांधा. ही पोटली तुमच्या तिजोरीमध्ये किंवा जिथे तुम्ही दागिने आणि पैसे ठेवता तिथे ठेवा. लाभ: हा उपाय तुमच्या घरात धन आणि ऐश्वर्याची स्थिर ऊर्जा निर्माण करेल. नवरा बायकोमधील कलह दूर होऊन घरात शांती नांदेल. दारिद्र्य आणि गरिबीचे नाव तुमच्या घराच्या वाटेलाही उरणार नाही. तुमच्या पुढील 7 पिढ्यांना धनसमृद्धीची कमतरता कधीही भासणार नाही. मित्रांनो, सोमवारी कोजागिरी पौर्णिमेचा हा योग आपल्यासाठी एक सुवर्णसंधी आहे. एका साध्या विड्याच्या पानाने तुम्ही तुमच्या आणि तुमच्या पुढील 7 पिढ्यांचे भविष्य सुरक्षित करू शकता. हा उपाय पूर्ण श्रद्धेने आणि मनातील शुद्ध हेतूने करा. तुम्ही तुमच्या 7 पिढ्यांसाठी हा उपाय नक्कीच करणार आहात का? तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच शक्तिशाली आध्यात्मिक उपायांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यावर माता लक्ष्मीची अखंड कृपा राहो.